नमस्कार. प्रसिद्ध वनस्पती शास्त्रज्ञ हेमलता साने यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं. काही पुण्यातल्या वर्तमानपत्रामध्ये त्याच्या बातम्या झळकल्या, तुमच्याही वाचनामध्ये आलं असेल. आणि विशेषतः तब्बल 4 दिवस त्यांचा मृतदेह जो होता तो पडून होता आणि त्यांच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार कधी होणार अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळेही त्या घटनेची चर्चा झाली. आणि विशेषतः या साने ज्या होत्या त्या इतक्या मोठ्या विदुषी होत्या, त्यांच्याबद्दल थोडंफार काही छापून आलं, पण असं असूनसुद्धा त्या बेदखल राहिल्या. त्यांचा मृत्यू कुणी प्रशासनाने दखल घेतली नाही, पोलिसांना काही माहिती नव्हती की नेमका अंत्यसंस्कार कोण करणार आहेत, त्यांच्या पाठीमागं कोण आहे, कुठल्या मंत्र्यासंत्र्यांनी किंवा अशा कुठल्यानी श्रद्धांजली देखील वाहिली नाही, हेही तुमच्या वाचण्या पाहण्यामध्ये आलं असेल. त्यामुळं असं वाटलं की या कोण होत्या, ही व्यक्ती का मोठी होती, यांची दखल घेणं का भाग आहे, हे सांगण्याचा आपण प्रयत्न या व्हिडिओमधून करणार आहोत. तर नमस्कार. सुरुवातीला बघूयात की आपण या कोण होत्या हेमा साने. तर या वनस्पतीशास्त्रज्ञ होत्या, त्या मोठ्या होत्या, विदुषी होत्या. त्यांना एन्सायक्लोपीडिया ऑफ बॉटनी असं म्हटलं जायचं, म्हणजे ज्याला म्हणतो आपण चालता बोलता जो विश्वकोश किंवा शब्दकोश असतो, त्या होत्या त्या. तर त्या काय होत्या, तर त्यांनी MA केलं होतं, MSc केलं होतं, PhD केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी इंडॉलॉजी म्हणजे भारतविद्या याच्यामध्ये त्यांनी MPhil देखील केलं होतं. त्या गरवारे कॉलेजमध्ये शिकवायच्या. पण त्या चर्चेत का आल्या, तर त्या विद्यार्थी केंद्री शिक्षक होत्या. म्हणजे फार थोडे बघा शिक्षक असे असतात की जे काहीतरी वेगळा विचार करतात. आणि वनस्पती शास्त्र हा जो विषय आहे त्यांनी असं मानलं होतं की हा विषय हा पंख्याखाली बसून किंवा वर्गात बसून टेबलवरती शिकवण्याचा नाहीच आहे. त्यामुळे त्यांनी सगळ्यात आधी काय केलं तर विद्यार्थ्यांना बोट धरून बाहेर काढलं वर्गाच्या, आणि मग त्या पुण्यामधल्या वेगवेगळ्या उद्यानामध्ये गेल्या, नर्सरीमध्ये गेल्या, म्हणजे दुर्मिळ वृक्ष असतील पुण्यामध्ये तिथं जाऊन त्या विद्यार्थ्यांना सांगायच्या की बाबा हा दुर्मिळ वृक्ष काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, वेगवेगळी गवतं असतील ती कशी ओळखायची, त्यासाठी त्या सूक्ष्मदर्शक घेऊन फिरायच्या. त्यांनी अनेकांना नर्सरी ज्या आहेत त्या उभं करायला मदत केली. म्हणजे हजारो विद्यार्थी त्यांनी जे घडवलेत आज ते सांगतायत की बाईंनी आम्हाला आमच्या करिअरची वाट दाखवली. म्हणजे यामुळं त्या चर्चेमध्ये होत्या. दुसरं, त्यानंतर यथावकाश रिटायर झाल्या आणि त्याच्यानंतर त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या. का आल्या, तर तुम्हाला माहिती असेल दगडूशेठ पुण्यातलं जे प्रसिद्ध मंदिर आहे तिथं तांबडी जोगेश्वरी जी देवी आहे त्या परिसरामध्ये त्या एका पडक्या वाड्यामध्ये राहायच्या. म्हणजे विचार करा की सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये एक व्यक्ती, वृक्षराजीकडेने दाट वृक्ष आहेत आणि तिथं ती राहती आहे, याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवाल का? नुसतं तेच नाही तर त्या विजेचा वापर करत नव्हत्या. म्हणजे काय, तर दिवसा उजेडी फक्त सूर्यप्रकाश, त्या सूर्यप्रकाशामध्ये जे काही त्यांना त्यांचं वाचनाचं काम असेल ते त्या करायच्या. जे ज्ञानार्जन होतं ते फक्त पुस्तकं आणि रेडिओ एवढ्याच माध्यमातून व्हायचं. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग अंधार पडल्यानंतर काय? तर अंधार पडल्यानंतर त्या चक्क दिवा किंवा समई लावायच्या आणि त्या दिवा आणि समईच्या उजेडामध्ये त्यांचं जे काय असेल, म्हणजे त्या स्वतःही खाणं बनवायच्या, स्वयंपाक करणं असेल किंवा वाचन असेल वगैरे त्या करायच्या. नंतर नंतर त्यांनी शेवटी सौर ऊर्जा वापरला. म्हणजे असंही नाही की काहीतरी त्या मुद्दाम त्यांचं काहीतरी फटकूनच राहायचे हे नको, पण त्यांचं तत्त्वज्ञान अत्यंत साधं होतं. म्हणजे त्याच्या तत्त्ववेत्त्याचा आव पण नव्हता. ते असं म्हणायच्या की मी बॉटनीची प्राध्यापिका आहे, शिक्षिका आहे आणि निसर्गामध्ये वाढलेली आहे, तर मला निसर्गपूरक जगायचे, माझी जी जीवनशैली आहे ती मला अशीच ठेवायची आहे. आणि या ह्याच्यामध्ये बघा आपण कुठल्या काळामध्ये राहतोय, गेली अनेक वर्ष त्या अशा निसर्गपूरक शैली जगल्या, त्याचा काही त्यांनी फार गाजावाजा केला असाही अशातलाही भाग नाही. पण त्या सांगायच्या की माझ्या गरजा कमी आहेत, मला जेवढं आवश्यक आहे तेवढं सगळं मिळतंय. गंमत बघा, तुमचा विश्वास अजून बसणार नाही की त्यांनी पेन्शन नाकारलं होतं. म्हणजे त्यांना जवळपास इतक्या वर्षाचं शिकवल्यानंतर कमीत कमी त्यांना 40-50 हजाराचं पेन्शन सहज मिळालं असतं. पण त्याबद्दल त्यांना विचारलं, काही मुलाखती आहेत त्या तुम्ही जाऊन बघू शकता हे कळून घेण्याकरता की त्या काय होत्या. तर त्यात त्या काय म्हणतायत की गरज नाही वाटली मला एवढ्या पैशाचं, मी काय करू, बँकेमध्ये थोडेफार पैसे आहेत आणि माझं जे जगणं आहे त्याच्याकरता मला एवढं पुरेसं आहे, माझ्या पाठीमागं कोणी नाही आहे. कारण त्यांचे वडील खूप आधी वारले, नंतर आई वारली, काही वर्षांपूर्वी भाऊ वारला. त्या अविवाहित होत्या, त्या एकट्याच राहायच्या. पण तशा अर्थाने त्या एकट्या नव्हत्या, कारण त्यांचा जो गोतावळा होता लक्षात घ्या, त्यांनी घडवलेले जे विद्यार्थी होते ते. आणि जेव्हा असं अनेकांना कळालं की अशा अशा एक बाई पडक्या वाड्यामध्ये विजेच्या विना राहतायत, फोनचा वगैरे पण फार कमी वापर करतायत, कुतूहलापोटी अनेक जण त्यांना भेटायला जायचे आणि त्यांचा संपर्क असायचा. म्हणजे त्यांनी सांगितलेला किस्सा आहे की काही मुली शाळकरी मुली एकदा आल्या आणि भगवद्गीता त्यांना येत होती, यांना पण भगवद्गीता येत होती. आणि जसं हिंदी गाण्यांच्या अंताक्षरीच्या किंवा भेंड्या खेळल्या जातात तशा यांनी चक्क भगवद्गीतांच्या श्लोकाच्या भेंड्या खेळल्या. आणि त्यांच्याकडे 4-5 मांजरं असायची. त्यांना जेव्हा असं विचारलं की काय हे मांजरं आणि कुत्री आणि हे, ते म्हणते की हो, books and pets are my best friend because they never criticise and critic. म्हणजे तुम्ही माणसं मला विचारता, मग तुम्ही असेच का राहता, मग तुम्ही हे का वापरत नाही, तुम्ही वीज का वापरत नाही, मग तुम्ही असं नीट राहू शकत नाही का, किंवा तुम्ही फक्त भातच का खाता. तर हे जे प्राणी आहेत हे मला असे काही प्रश्न विचारत नाहीत. म्हणजे अशा प्रकारची ती व्यक्ती होती. आता याला कुणी गबाळा म्हणेल किंवा कुणी हेकट म्हणेल, काही जण म्हणतात सुद्धा की कशाला असं हे करायचं नीट, पण तसं नव्हतं. फार थोडी लोकं लक्षात घ्या असे असतात की जी म्हणतात ना की माझं जगणं हाच एक माझा संदेश आहे, my life is my message, असं म्हणणं खूप सोपं आहे. पण तसं खऱ्या अर्थानं जगून दाखवणं, ती निसर्गपूरक शैली जी आहे ती त्याचा वापर करणं आणि म्हणजे केवळ उपदेशासाठी नाही तर स्वतः अशामध्ये त्या होत्या आणि म्हणून त्या ज्या आहेत त्या चर्चेमध्ये राहिल्या. त्यांच्या पुस्तकांमध्ये जर आपण नजर टाकली, नुसतं बघा की अध्यापन किंवा हे नाही आहे, तर किती मोठा व्यासंग आणि किती मोठं योगदान आहे त्यांचं. आपले हिरवे मित्र, पुणे परिसरातील दुर्मिळ वृक्ष, बुद्ध परंपरा बोधिवृक्ष, बायोलॉजी, इंडस्ट्रीयल बॉटनी, जास्वंदी, ऑर्किड, कमळ, सम्राट अशोक, शाश्वत विकास. म्हणजे जर आपण रेंज बघितली तर अफाट रेंज आहे. फक्त बॉटनीपुरतं नाही, त्यांना संस्कृतबद्दल आनंद होता, त्यांना मराठी भाषेबद्दल आनंद होता, त्यांना कविता यायच्या, अनेकांना त्या कविता ऐकून दाखवायच्या. म्हणजे असं एक सगळं व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून प्रश्न पडतो की अशा एक विदुषी प्राध्यापिका ज्या आपल्यामध्ये इतकी वर्ष राहत होत्या आणि त्यांचं असं का व्हावं की त्यांचा मृत्यू झाला आणि जसं म्हटलं अंत्यदर्शनसुद्धा त्यांचं ठेवलं नाही 4 दिवसामध्ये. कारण काय सांगितलं गेलं तर आता नवरात्र आहे आणि तांबडी जोगेश्वरीच्या तिथं खूप गर्दी असते म्हणून तिथं त्यांना अंत्यदर्शन हे करता येणार नाही. जे प्रश्न आपण उपस्थित केले की परवड का झाली, म्हणजे विरोधाभास बघा की ज्यांनी आयुष्यभर वीज नाही वापरली त्यांचा मृतदेह 4 दिवस वीज पुरवठा असलेल्या शीतपेटीमध्ये होता. म्हणजे हा एक विरोधाभास आहे. त्यातला हा जरी सोडला तरी गंमत म्हणजे असं सांगितलं गेलं की त्यांनी मृत्यूपत्र केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अरुण कुमार सिंघल जे विजन प्रकाशनाचे प्रकाशक आहेत, ज्याने त्यांची बहुतांश पुस्तकं जी आहेत ती छापली, त्यांना त्यांनी अधिकार दिलेले आहेत आणि ते परदेशामध्ये आहेत. त्यामुळे ते जोपर्यंत परदेशातून येत नाही आहेत तोपर्यंत अंत्यसंस्कार होणार नाहीत. आणि ते ठीक होतं. मग ते आले आणि ते आल्यानंतर अंत्यसंस्कार झाले. पण पोलीस अनभिज्ञ होते, अशा प्रकारे मृत्यूपत्र आहे का त्याची ते पुष्टी करू शकले नाहीत. आणि नंतर जे केअरटेकर होते मनीष अग्रवाल, त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांनी अशी नोंद केली होती की माझ्या अंत्यसंस्कारासाठी येणारा जो खर्च आहे तो जागा विकून यांना द्यावा. म्हणजे बघा काय त्या बाई होत्या की म्हणजे आपली जी जबाबदारी ती इतरांवरती नको, म्हणजे आपण मृत्यूनंतर काय व्हावं हे पण त्यांनी क्लॅरिटीने सांगितलं होतं. पण आता तिथं ज्या झपाट्याने कुंपण घातलं गेलं आणि बाउन्सर आणले गेले आणि ती सगळी जागा जी आहे ती मध्यवर्ती आहे. बघा ती मी जसं म्हटलं की दगडूशेठ किंवा तांबडी जोगेश्वरीच्या इथं त्या राहत होत्या, वडिलोपार्जित ती जागा असं म्हटलं जातं. त्याला हे बघून एकदम पर्यावरणप्रेमीमध्ये एक प्रकारे अस्वस्थता आहे किंवा ते मनीष अग्रवाल केअरटेकर ते पण बोलून दाखवतात की हे काय मला कळलं नाही आणि आता तिथं काय होईल. बघा आता पुणे आहे, पुणे किती वेगाने वाढते, अशा मध्यवर्ती भागामध्ये भूखंड आहे, त्याची काय किंमत असेल हे मी सांगायची गरज नाही. पण तिथं कदाचित कुठल्या बिल्डरची जर नजर पडली, डोळा गेला तर तिथं टॉवर पण उभारू शकतो. पण आता किमान पर्यावरणप्रेमींचं असं म्हणणं आहे की हेमा साने यांच्या सगळ्या कामाची दखल घेऊन त्यांचं जे मोठेपण आहे तिथं काहीतरी पर्यावरण संवर्धनाचं काम व्हावं, तिथं उद्यानाचं काम व्हावं आणि तीच खरी त्यांना जी श्रद्धांजली आहे ती वाहिली जाईल. बघा, विचार करा, आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला एक सेकंद काय, एक मिनिट काय हा टेक्नॉलॉजीशिवाय किंवा तंत्रज्ञानाशिवाय जाऊ शकतो का? आपल्याला किती वेळा त्याची गरज लागते. किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये बघा, मुंबईसारख्या शहरामध्ये जिथं लाईटच जात नाही, लोडशेडिंगच नाही, तिथं लाईट अगदी 5-10 मिनिटांकरता जरी गेली तरी आपण किती अस्वस्थ होतो आणि कधी लाईट येणार किंवा मग इन्व्हर्टर आहे का, इन्व्हर्टर नसेल तर काय, असे प्रश्न पडतात. पाण्याच्या बाबतीमध्ये पण प्रश्न पडतात अशा ह्याच्यामध्ये. कारण काय आहे की हे नसेलच तर काही त्याचं विशेष नाही आहे, पण हे सगळं असताना, उपलब्ध असताना ह्या गोष्टी नाकारायच्या. मी जसं सुरुवातीला म्हटलं की प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारी माणसं असतात, त्याचं अट्रॅक्शन असतं, पण ती नुसती कोरडे पाषाण नाही, प्रत्यक्ष जगून. तर तसं प्रत्यक्ष जगणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक नाकारणाऱ्या अशा एक व्यक्ती होत्या. म्हणजे ह्याच्यावरती कदाचित विश्वास नाही बसणार. आपण असं म्हणतो ना की अशी एखादी व्यक्ती होऊन गेली याच्यावरती कदाचित विश्वास नाही बसणार, पण त्या तशा होत्या. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जिवंतपणे दंतकथा बनून राहिल्या, इतक्या त्या मोठ्या होत्या हेमलता साने. म्हणून त्यांची दखल घेणं प्राप्त होतं. म्हणून असं वाटलं की बोलभिडूच्या प्रेक्षकांना त्यांची माहिती द्यावी. तुम्हाला स्वतःला काय वाटतं हेमलता साने यांच्याबद्दल, त्या ज्या पद्धतीनं जगल्या? कारण जसं म्हटलं की काही जणांचं म्हणणं असंही होतं की काय हे विक्षिप्त आहेत, हेकट आहेत. गंमत बघा, त्यांनीच सांगितलेला हा किस्सा आहे की त्या असं म्हटलं की माझं आडनाव साने आहे आणि मग इंग्लिश डिक्शनरीमध्ये साने SANE त्याचा अर्थ त्याचा हे होतो सेन, आणि सेनच्या विरुद्ध इनसेन. मग मी साने पण आहे आणि इनसेन पण आहे, म्हणजे वेड, वेडी पण आहे मी. कुठल्या अर्थाने पण की काहीतरी वेड घेऊन झपाटलेली माणसं असतात तशा त्या होत्या. म्हणजे हेमलता साने या त्या अर्थाने वेड्याच होत्या या सगळ्या शहाण्या जगामध्ये, पण कुठल्या अर्थाने तर असं काहीतरी वेड घेऊन एक झपाटले पण घेऊन जगणाऱ्या होत्या. लक्षात घ्या, हे आयुष्य जे आहे ते प्रचंड एक सूर्य आणि वृक्ष असतं. जेव्हा हेमलता सानेंसारखी अशी माणसं असतात वेगळी वेडानं झपाटलेली किंवा अशी काही अर्थपूर्ण जगणारी, त्याच्यामुळेच त्याला अर्थ प्राप्त होतो. म्हणून हेमलता साने या मोठ्या ठरतात. त्यामुळे हेमलता साने यांच्या या सगळ्या जगण्याविषयी तुम्हाला काय वाटतं, किंवा त्यांच्या पश्चात जी त्यांची परवड झाली, मी जसं म्हटलं की पोलिसांना काय माहिती नाही, प्रशासनाने काय दखल घेतली नाही, कोणी त्यांना श्रद्धांजली वाहिली नाही, त्यांचं अंत्यदर्शनसुद्धा इतका त्यांचा गोतावळा होता, हजारो विद्यार्थी होते, पण हे होऊ शकलं नाही, ही परवड झाली, ह्याच्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं? आणि आता त्यांची स्मृती जी आहे ती कशा पद्धतीनं जपली जावी, ती जी जागा आहे तिथं सहज शक्य आहे म्हटलं सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये अजून एखादा टॉवर उभारला तर तिथं काही पर्यावरण संवर्धन करणारं पर्यावरणपूरक असं उद्यान उभारलं जावं का, ज्याची चर्चा आता सगळ्या पर्यावरणप्रेमीमध्ये आहे. त्यामुळे तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या असं तुम्ही व्यक्त करा आणि बघत राहा बोल. धन्यवाद.